नमस्ते, या व्हिडिओत आपण विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त नागपूर जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. एक, नागपूर जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर उत्तर आहे चौदा तालुके. यात नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, सावनेर, कळमेश्वर, नरखेड, काटोल, पारशिवनी, रामटेक, हिंगण, मौदा, कामठी, उमरेड, भिवापूर आणि कुही या तालुक्यांचा समावेश होतो. पुढे नागपूर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर नागपूर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ नऊ हजार आठशे सत्त्याण्णव चौरस किलोमीटर म्हणजेच तीन हजार आठशे एकवीस चौरस मैल एवढे आहे. पुढे नागपूर जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर उत्तर आहे चार जिल्ह्यांच्या सीमा. यामध्ये भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा तसेच एका बाजूला मध्य प्रदेश राज्याची सीमासुद्धा लागून आहे. पुढे नागपूर जिल्ह्यात लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत? तर नागपूर जिल्ह्यात लोकसभेचे एकच मतदारसंघ आहे आणि तोही नागपूर मतदारसंघ. पुढे नागपूर जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर नागपूर जिल्ह्यात विधानसभेचे बारा मतदारसंघ आहेत. यात काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, नागपूर उत्तर आणि कामठी रामटेक या विधानसभांचा मतदारसंघांचा समावेश होतो. पुढे कोणत्या नदीच्या काठावर नागपूर शहर वसले आहे? तर नाग नदीच्या काठावर नागपूर शहर वसले आहे. नागपूर जिल्ह्यातील प्रमुख पिके कोणती आहेत? तर नागपूर जिल्ह्यात धान, ज्वारी, कापूस, तूर आणि सोयाबीन ही पिके घेतली जातात. पुढे महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. पुढे नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला? तर नागपूर जिल्ह्यातील दीक्षाभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. ड्रॅगन पॅलेस बुद्धविहार नागपूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर ड्रॅगन पॅलेस बुद्धविहार हे नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यात आहेत. ड्रॅगन पॅलेस बुद्धविहार हे नागपूरचे लोटस टेम्पल म्हणूनही ओळखले जाते. नागपूर जिल्ह्यात कोणते फळ प्रसिद्ध आहे? तर नागपूर जिल्ह्यात संत्री हे फळ प्रसिद्ध आहे. पुढे महाराष्ट्रातील हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात भरते? तर महाराष्ट्रातील हिवाळी अधिवेशन नागपूर शहरात भरते.
पुढे, नागपूर जिल्ह्यात कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? तर नागपूर जिल्ह्यात पेंच राष्ट्रीय उद्यान आहे. पेंच नॅशनल पार्कमध्ये बंगाल टायगर्स, ब्ल्यू किंगफिशर, चारशिंगी काळवीट हे प्राणी आढळतात. पुढे, नागपूर जिल्ह्यात कोणती मृदा जास्त प्रमाणात आढळते? तर नागपूर जिल्ह्यात तपकिरी आणि पिवळसर मृदा जास्त प्रमाणात आढळते. आशिया खंडातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती कोणती मानली जाते? तर आशिया खंडातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती मानली जाते. नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी लिंबू संशोधन केंद्र आहे? तर नागपूर जिल्ह्यातील काटोल या ठिकाणी लिंबू संशोधन केंद्र आहे. पुढे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नागपूर शहरात आहे. तसेच औरंगाबाद आणि पणजी येथे सुद्धा खंडपीठ आहेत. नागपूर प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? तर नागपूर प्रशासकीय विभागात सहा जिल्हे आहेत. यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली यांचा समावेश होतो. पुढे, नागपूर जिल्ह्यातून किती नद्या वाहतात? तर नागपूर जिल्ह्यातून चौदा नद्या वाहतात. यामध्ये आहे कंधार, आम, कोलार, जाम, नांद, नाग, पिवळी, पेंच, पोरा, बावनथडी, मरू, वर्धा, वैनगंगा आणि सांड या नद्यांचा समावेश होतो. पुढे, नागपूर जिल्ह्यातील प्रमुख प्रेक्षणीय स्थळे कोणती? तर नागपूर जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळे आहेत दीक्षाभूमी, सीताबर्डी किल्ला, गोरेवाडा प्राणी संग्रहालय, अंबाझरी तलाव, फुटाळा तलाव, पेंच व्याघ्र प्रकल्प, गांधीसागर तलाव, खिंडसी तलाव, सातपुडा बॉटनिकल गार्डन, रामटेक मंदिर, तोतला डोह धरण इत्यादींचा समावेश होतो. सीताबर्डी किल्ला रमण विज्ञान केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सीताबर्डी किल्ला रमण विज्ञान केंद्र हे नागपूर जिल्ह्यात आहे. पुढे आहे, महाकवी कालिदासांचे स्मारक नागपूरमधील कोणत्या टेकडीवर आहे? तर महाकवी कालिदासांचे स्मारक नागपूरमधील रामटेकच्या डोंगरावर आहे. पुढे, नागपूर जिल्ह्यात कोणते विमानतळ आहे? तर नागपूर जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे आणि हे विमानतळ सोनेगाव येथे स्थित आहे. नागपूर जिल्ह्यावर आधारित या प्रश्नोत्तरांचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.